एकनाथवाडी सावरगाव येथील जुन्या पिढीतील शेतकरी खंडूनाना मनसुख वयवर्ष एकशे अकरा यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं वारकरी प्रबोधन महासमितीचे अध्यक्ष हरिभक्तपरायण संतदास महाराज मनसुख यांचे कीर्तन संपन्न झाले. स्वर्गीय खंडूनाना मनसुख यांच्या परिपूर्ण जीवनाची सांगता म्हणून दशक्रिया विधीत प्रवचन न ठेवता मनसुख परिवारानं कीर्तन सेवा स्मशानभूमीत ठेवली. त्यानिमित्त संत तुकाराम महाराज यांच्या निरंजनी आम्ही बांधियले घर, निराकारी निरंतर राहिलो आम्ही या अभंग रचनेवर कीर्तन सेवा पूर्ण झाली. यावेळी सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. तसेच कैलासवासी खंडूनाना मनसुख यांची मुले, नातवंडे, पंतू यांसह दोनशे अठ्ठावन्न लोकांचा भला मोठा परिवार आवर्जून उपस्थित होता. आयुष्यभर खंडूनाना यांनी काळ्या मातीची प्रामाणिकपणे सेवा करत आपली उत्तम शेती करून घरसंसार चालवला.
मंडळी विश्वविसाची मांदियाळी अनवरत हो मंडळी भेटो तया मुदा कल्पतरुचे आयव तया चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव चंद्रवेदी लांछन मार्तंड एका पहिन दृष्टा दृष्ट भवानीचे हे श्री विश्वेश्वराव पसावो देवले ज्ञान देवो सुखया झाला देवले ज्ञान देवो सुखया झाला देवले ज्ञान देवो सुखया झाला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली.
माझा मी बाबांचा खापर पंतू आणि माझं पोरग म्हणजे खापर पंतू, म्हणजे त्यांचं दोनशे एकोणसाठ जण. आणि बाबांनी आयुष्यात वेळेला इतकं महत्व दिलं, त्याच्यामुळे त्यांचं जे शरीर ठाकठीक होतं. सकाळी सात म्हणजे सातलाच वावरात आणि नऊ साडेनऊला जर भाकर आली नाही तर बाबा ज्या पद्धतीने घरच्यांना सांगायचं, त्यामुळे घराला शिस्त लागली. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे बाबांचं जे आयुष्य ते एकशे अकरा वर्षापर्यंत जगले. जास्त काही सांगत नाही, हा सगळा गोतावळा आहे आणि खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी. आणि बाबांनी मात्र वेळेला महत्व दिले, त्यामुळे मी पण वेळेला महत्व देतो. आणि बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, सर्व नातेवाईकांच्या कुटुंबाने आणि पंचक्रोशीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
खर तर आई घराचं मंगल असतं, बाप घराचं अस्तित्व असतं, पण खरंच त्या अस्तित्व अस्तित्वाकडे आपण खरंच पाहत नाही. बऱ्याच लेखकांनी बाप रेखाटला, पण तो मारझोड पडणारा, दारू पिणारा व्यसनी म्हणून खर तर बापाची गणना केली. पण दोन चार टक्के बाप समाजामध्ये असे असतील, पण चांगल्या बापाबद्दल काय? तर रोजची शिदोरीची सोय करणारी आई आमच्या लक्षात जाते, पण आयुष्याची शिदोरीची सोय करणारा बाप आम्ही चटकन विसरून जातो. म्हणून खरं तर डोंगरावर जाणारा सूर्य आपण पुन्हा पुन्हा पाहू शकतो. ढोबळे सर, डोंगरावर जाणारा सूर्य आपण पुन्हा पुन्हा पाहू शकतो, पण माती आई वडील गेले पुन्हा आपण पाहू शकत नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी खरं तर किती वक्ता बोलणार असला तर त्याला समयता सूचक कळाली पाहिजे. पाठीमागून आवाज येण्याच्याच अगोदर खरं तर या ठिकाणी खंडू बाबांना खरं तर या ठिकाणी आमच्या शिनोली गावामध्ये शिनोली पंचक्रोशीच्या वतीनं खरं तर या परिवारातील एक कन्या आमच्या या ठिकाणी शिनोलीकर परिवारामध्ये आहे. त्याच्यामध्ये आमचे दत्ता शेठ या ठिकाणी मुंबई या कार्यक्रमासाठी दत्ताभाऊ शिनोलीकर असतील, बाजीराव शेठ शिनोलीकर असतील, त्याचप्रमाणे बिरसा मुंडाचे अध्यक्ष आंबेगाव तालुका आमचे संतोषजी तिटकरे असतील, अनेक मान्यवर वासाळे बाबा असतील, अनेक मान्यवर खर तर या दशक्रियेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे स्वराज्य संघ महाराष्ट्र राज्य आंबेगाव तालुका अध्यक्ष या नात्यानं आणि पुणे जिल्हा निबंधक संघटनेच्या वतीनं खरं तर या ठिकाणी बाबांना श्रद्धांजली समर्पित करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासवासी खंडोबा मनसुख यांच्या दसरीनिमित्त उपस्थित विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी, या परिवाराचे सर्व नातेवाईक आप्तेष्ट, बाबांना आपल्यातून जाऊन आज दहा दिवस झाले आहेत. नेहमी सांगितलं जातं की यशस्वी जीवनाची परिपूर्ण सांगतात, परंतु मी असं म्हणत कष्टमय जीवनाची सुखद व समाधानी सांगता. या बाबांचं दातृत्व आपण सर्वांनी पाहिलं. आपल्या पंचक्रोशीचं दैवत वेताळ बाबा असल यांची जमीन आहे ती बाबांच्या नावावर होती, परंतु त्यांच्या मुलांना देखील मला धन्यवाद मानावं लागेल. मारुतीदादा असतील, दादादादा असतील, नवनादादा असतील, की त्यांनी आमच्या मागं लागले की बाबा हयात असताना ती ग्रामपंचायत नावावर तुम्ही करून घ्या, व ती दोन वर्षापूर्वी ग्रामपंचायत खिलारवाडीच्या नावावर करून त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद मानतो. व आपल्याला जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहात. मी माझ्या खिलारवाडी ग्रामस्थांच्या वतीने या बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व प्रभूचरणी प्रार्थना करतो, हे प्रभू या बाबांना योग्य ती सद्गती, योग्य ती सद्गती. हरिओम शांती.
खंडू नाना मनसुख यांच्या पिंडदान विधीच्या निमित्ताने पवित्र मीना माईच्या तीरावर उपस्थित सर्व नातेवाईक आप्तेष्ट आणि ज्यांची आताच या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा झाली ते आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण संत दासी मनसुख महाराज.
महाराजांनी अगदी जरी सगळे म्हटले असतील उशीर झाला उशीर झाला, परंतु महाराज तुम्ही नऊ वाजायच्या आत या ठिकाणी कीर्तन सेवा संपवलेली आहे. आणि अगदी मोजक्या शब्दामध्ये कीर्तन सेवा संपवत असताना खंडू मामांच्या माध्यमातून आपण जीवन कसं जगावं, तुकाराम महाराजांनी कसं जीवन जगलं ते कसं आपण सर्वांनी अंगीकारावं हे अगदी मोजक्या शब्दात या ठिकाणी सांगितलेलं आहे. महाराजांना प्रथमतः मी धन्यवाद देतो. या ठिकाणी मनसुख परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, सर्व ग्रामस्थ बांधव, पंचक्रोशीतील सर्व मान्यवर उपस्थित आहेत. खरं तर एका परिपूर्ण जीवनाची सांगता झालेली आहे. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माचे जुळती. खंडू मामांच्या जीवनाकडे पाहिलं तर ते दिव्यत्वाची प्रचिती ही त्या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी आणि त्यांच्या पोटी जन्माला आलेली पुत्ररत्न सुद्धा अगदी नावाजलेली किंवा त्यांच्या त्यांच्या कामामध्ये प्रवीण असलेली अशी त्यांची सर्व संतती आहे. दुसरी गोष्ट, आपले भाऊ त्याच्यामध्ये दामू मामा असतील, रामू मामा असतील, रमा मामा असतील, आपले सगळे बांधव, या भावांना आयुष्यभर प्रेम देण्याचं, सर्व पुतण्यांना, मुलींना, पुतणी जेवढ्या पुतण्या आहेत त्या सगळ्यांना प्रेम देण्याचं काम खंडू मामांनी त्या ठिकाणी आयुष्यभर केलेलं आहे. आयुष्यभर काबाड कष्ट करून सर्वांनी या ठिकाणी सांगितलं, बैलांवरती प्राण्यांवरती अतिशय प्रेम, भयंकर असे काबाड कष्ट करून आपला प्रपंच उभं करण्याचं काम त्या ठिकाणी मामांनी केलं. आपली पुढी पुढील पिढी घडवण्याचं काम केलं आणि त्यांचंच काम त्यांच्या मुलांनी यापुढे सर्वांनी त्या ठिकाणी चालवलेलं आहे. त्यांना असलेला बैलगाड्याचा नाद, शेती करण्याचा, नांगरण्याचा नाद, त्यांनी सांभाळलेली ती बैल अगदी माणिकडोह पासून, वसूर पासून तर अगदी दातखेळवाडी, पारुंडे, वैष्णवधाम इथपर्यंत जाऊन त्यांनी शेती कसण्याचं, काळ्या आईची सेवा करण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि हे करत असताना प्राण्यांप्रमाणे आपल्या मुलांना, मुलींना, नातांना, नातवंडांना, पतवंडांना प्रेम देताना आपण सर्वांना सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि तेवढ्याच ताकदीने ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांना त्यांच्या पत्नीने, नाव काय नाही नाही तुकाराम महाराजांची जिजाबाई, जिजाबाईंनी जसं प्रेम तुकाराम महाराजांना दिलं तसं प्रेम पार्वता आत्यांनी खंडू मामांना दिलं. ज्याप्रमाणे जिजाबाई तुकाराम महाराजांना फटकून बोलायची तसंच पार्वता आत्या सुद्धा खंडू मामांना फटकून बोलताना सुद्धा आपण सर्वांनी त्या ठिकाणी पाहिलेले. असो, एका परिपूर्ण जीवनाची सांगता झालेली आहे. या कुटुंबाने एकशे अकरा वर्ष पूर्ण करणाऱ्या आपल्या पित्याची, आपल्या आधारवडाची या ठिकाणी दशक्रिया विधी संपन्न केलेला आहे. हा दशक्रिया विधीला भव्य असं स्वरूप आपण सर्वांनी प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. दगडूशेठ आहेत, सुधाकर दादा आहेत, या ठिकाणी सावरगाव पंचक्रोशीतील अनेक मान्यवर आहेत. आमचे बंधू संतोष ढोबळे सर जे शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आहे, मारुती ढोबळे सर जे एका मुख्याध्यापक संघाचे त्या ठिकाणी प्रतिनिधी आहेत. आमचा पठेवर पठारी परिवार आहे, आहेर परिवार आहे, त्याचबरोबर डुंबरे परिवार आहे, सावंत परिवार आहे. या सर्वांच्याच वतीनं, तमाम मनसुख परिवाराच्या नातेवाईकाच्या वतीनं पाबळे परिवार आहे, मी या ठिकाणी खंडू मामा मनसुख यांना मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो. धन्यवाद.
वर आज या ठिकाणी परमपूज्य वैकुंठवासी खंडू नाना मनसुख यांच्या दशक्रियेच्या निमित्तानं उपस्थित असलेले त्यांचे सगळे सोयरे, आप्तेष्ट, हितचिंतक, माता बंधू आणि भगिनींनो, माणूस किती वर्ष जगला यापेक्षा तो कसा जगला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. मुक्या मनाने कितीदा उधळावे शब्दांचे बुडबुडे, तुमच्याच गुणांचे गातील पुढती तोफांचे चौघडे. हे खंडूनाना आपल्यातून गेलेत, यांचे किती गुण गायले तर ते कमीच पडतील. कारण या ठिकाणी खिळवाडीच्या सरपंचाने सांगितलं की त्यांनी वेताळबा महाराजांची जागा दान केली. त्याप्रमाणे मी पाहायचा की ज्यावेळी गाडा जायचा त्यावेळी संध्याकाळी जर ते आले आणि कदाचित माझा जाण्याचा योग आला, त्यांना ऐकायला यायचं, परंतु ते खुणाने म्हणायचं एक नंबर आला का दोन नंबर आला, म्हणजे ते एक नंबर म्हटल्यानंतर ते आनंदाने भरून जायचं. असो या ठिकाणी हरिभक्त परायण संतदास महाराज मनसुख यांनी सुद्धा उत्कृष्ट असं प्रबोधन केलंय. आणि हा विक्रम एकशे अकरा वर्षाचा कोरोनाचा काळ असताना सुद्धा कोरोनामध्ये सुद्धा बाबांनी स्वतःला सावरलं आणि एकशे एकशे अकरा वर्षाची परिपूर्तता केलेली आहे. आणि या ठिकाणी प्रथमतःच या सावरगावच्या स्मशानभूमीमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. हा सुद्धा त्यांनीच विक्रम मोडलाय. अशा थोर माणसाला मी सावरगावच्या पंचक्रोशीतील सर्व संस्थांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी बोललं पाहिजे ही अखिल भारतीय बैलगाडा संघटना आवर्जून उपस्थित आहे. या जनसमुदायामध्ये त्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. बरीचशी मंडळी जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, खेड तालुका या सर्व भागातून या ठिकाणी बैलगाडावर प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं सुद्धा त्यांना या ठिकाणी कोणाला बोलायला वेळ मिळाला नाही, म्हणून मी त्यांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दादा आपल्यातून गेले, आमच्याबरोबर नेहमी सदैव दादा भाऊ नाना यांचा सगळा परिवार बरोबर सगळी संघटना सगळेजण आमच्याबरोबर बैलगाड्यामध्ये असतात. आम्ही सगळे एकत्र उठतो बसतो आणि बऱ्याचशा लोकांनी आम्हाला त्याच्यामध्ये साथ दिली. त्याच्यामध्ये दादा भाऊ नानांचा मोठा वाटा आहे. आज माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळी माहिती दादांबद्दल दिलेली आहे. मी जास्त काही वेळ घेणार नाही, कारण बाहेर उभा राहिलो त्यावेळेला सगळ्यांची तीच चर्चा झाली की उशीर झालेला आहे. मी जास्त काही वेळ घेत नाही. दादांना माझ्या संघटनेच्या वतीने, विघ्नहर सहकारी सहकार कारखान्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. धन्यवाद.
बोलायला आवडायचं देवाचं. आणि मी कुठे कुठे गेली हे सांगायच्या. त्यांना वारकरी संप्रदायावर त्यांचा अतिशय प्रेम आणि विश्वास होता, तसे ते बाबा होते. परंतु नवनाथ मनसुख भाऊ हे जसं आपण लहानपणी जसं एखाद्या मुलाला सांभाळतो असं हे आईवडिलांचा सांभाळ करायचा. आणि त्यांची पत्नी आमची न न मनसुख भाऊंची बायको आमची भागुताई सकाळी सात वाजल्यापासून त्यांच्या सेवेला लागायच्या, बारा वाजेपर्यंत त्यांचं काय असेल ते होऊन झाल्यानंतर आणि शांतपणे बसायच्या, तोवर त्यांचा कधीही कंटाळा केला नाही. आणि अतिशय प्रेमाने सद्गुणांनी प्रेम भावनेने त्यांचा सांभाळ केला. अतिशय प्रेमळ जिव्हाळ्याचं असं हे दाम्पत्य होतं. तिथे आमच्या इथे यायचे, सर्वांशी बोलून राहायचे आणि म्हणून आम्हालाही माहिती पडल्यानंतर वाईट वाटलं आणि आम्ही सुद्धा सकाळी चार वाजेच्या प्रवासाला इथे इथपर्यंत पोहोचलो. तरी मुंबईहून आलेले आमचे मनसू शरद भाऊ ठोसर, संतोष भाऊ चाकणे आणि मी स्वतः जगताप कुटुंबीय. कारण आपण चालताना ठोकर लागली की आई ग पटकन म्हणतो आणि एखाद्या ठिकाणी आग लागली की अरे बापरे असं म्हणतो. आणि बापाचं सावट, बापाचं छात्र हे कसं असतं हे गेल्यावर कळतं. बाप म्हणजे बाप असतो, बापाची बरोबरी कुणीही करत नाही. आपला कधीही दुःख सुखात कधीही आतून म्हणजे मनाला लागलेली ठेस आणि काहीतरी हृदयाला झालेली जखम, काहीतरी आपल्या वेदना की आपल्याला पटकन बापाची आठवण येते. बापाचं छात्र हे हरवणं ही फार दुःखाची गोष्ट असते. जवळ आपल्यावर बापाचं छात्र असतं तवर आपल्याला असं वाटतं मी जगात असा नशीबवान माणूस आहे की माझ्यासारखं कोणीच नाही. परंतु हे छात्र हरवल्यानंतर आपल्याला जग कसं हे माहिती पडतं. म्हणून सर्वांनी सांगितलं बाबांना.
साहजिकच बाबांची खऱ्या अर्थाने जर सेवा केली तर सुनंदा आणि विशेष करून अक्षय म्हणजे दादूचा जो मुलगा अक्षय, त्याची पत्नी की शीतल, याचं खरं कौतुक करायला पाहिजे. कारण की अतिशय म्हणजे बाबूबाई असतील, आपल्या नंदाताई असतील, यांनी तर केलंच आहे, परंतु गावाला हे जास्त जास्त असल्यामुळे त्यांचं बाबांच्या संदर्भात एक सांगतो की जेव्हा म्हणजे बाबांची शंभर शंभरी पूर्ण झाली, नंतर सगळ्या नातेवाईकांनी साई संताला कार्यक्रम ठेवला सर. नंतर जेव्हा कोविड आलं, कोविडमध्ये एटीन लोकमत, आयबीएन लोकमतनी बाबाची दखल घेतली आणि शंभर नंबरी खंडू नाना मनसुख नावाची एक बातमी केली, जवळजवळ दोन ते अडीच मिनिटाची, ती सोशल मीडिया व्हायरल झाली, अनेक वर्तमानपत्रामध्ये त्याची दखल घेतली. आणि विशेष करून आता बरेच मान्यवर म्हणजे वैभव कोरडे असतील, अनेकांची, रामदास नायकुडे, अनेक जणांचं, कचरे साहेब असतील, सर्वांचं नाव घेणं गरजेचं आहे. परंतु आता वेळ अभावी सर्वांची मी मनसुख परिवाराच्या वतीने जेवढे नातेवाईक आले असतील सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती की अन्नप्रसाद शांतिब्रह्म एकनाथ महाराज मंदिर इथे ठेवले, सर्वांनी अन्नप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. विशेष करून या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर येऊन गेलेत, कारण की प्रत्येकाचं शेड्यूल असतं, आता अधिवेशन चालू आहे, त्यामुळे विशेष करून संतोष दादा चव्हाण हे पण येऊन गेलेत. नंतर गुलाबशेठ पारखे, आशाताई बुचके आणि जुन्नर तालुक्याचे माजी आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांचा शोक संदेश आला. विघ्न विघ्नहर सहकारी कारखान्याचे अध्यक्ष माननीय सतीश दादा असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळे साहेब असतील आणि जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अधिवेशन चालू असल्यामुळे शरद येऊ शकले नाही, त्यांचाही शोक संदेश आलेला आहे. सर्वांच्या वतीने मी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना एकच सांगतो की जीवनामध्ये तुम्ही जीवन जगत असताना जसं आमच्या महाराजांनी सांगितलं की कोणाचाही मत्सर करू नये, कारण की शेवटी आपल्याला अंतिम सत्य या स्मशानभूमीमध्ये कीर्तन घेण्याचं सर एकमेव कारण आहे की तुम्ही आम्ही किती पैसा कमवला, किती इस्टेट गेली, परंतु तुम्ही तुमच्या मुलांना कसे संस्कार देता ते महत्वाचे आणि अतिशय उत्तम संस्कार. म्हणजे एकनाथवाडीचा असा कोणताही कार्यक्रम नाही का त्या कार्यक्रमामध्ये दादाभाऊ शेठचं नियोजन नाही, असं एक नाही. मुंबईमध्ये आमचा कोणताही माणूस जेव्हा आता भरपूर मुंबईला गेले लोक, पण सुरुवातीला जेव्हा म्हणजे वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा मुंबईला जात होतो तर विशेष करून या घाटकोपर भटवाडीमध्ये एकनाथवाडीच्या कोणत्याही माणसाला, कोणत्याही नातेवाईकाला हा जर हक्काचं जर कोणतं घर असेल तर मारुती दादा मनसुख यांचं होतं. ते आमची नांदावहिनी असेल. अतिशय म्हणजे कुठल्या प्रकारे कंटाळा न करता ह्या सगळ्या गोष्टी करत होत्या. म्हणजे अतिशय उत्तम संस्कार या बाबांनी दिलेले. या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली इथं व्यक्त करतो. कोणाचं जरी चुकून.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.